नव्या कराराच्या पुस्तकांचा सारांश पाहत असताना आज आपण पावलाने तीताला लिहिलेल्या पत्राचा सारांश पाहूया की तीत कोण होता, पावलाने हे पत्र त्याला काय लिहिलं, त्या पत्राचा मजकूर काय आणि ते आज आपल्याला कसं लागू आहे. आता नव्या करारामध्ये तीन पत्र असे आहेत की ज्यांना पास्टरल इपिसल्स किंवा पाळकीय पत्र असे म्हटलेले आहेत, की जे सेवकांना उद्देशून सेवकाविषयी आहे की सेवक कसा असावा, सेवा कशी करावी, सेवा करण्यासाठी कोणकोणत्या आवश्यकता आहेत. आणि ते तीन पत्र आहेत तिमथेला पहिले पत्र, तिमथेला दुसरे पत्र आणि तीताला पत्र. हे तीन पत्र हे पाळकीय पत्र आहे. आता तीत कोण होता? पावलाच्या तीताला पत्र आपण आज पाहत असताना आपण पाहू त्याच्या वचनातून की हा तीत किंवा इंग्लिशमध्ये टायटस हा कोण होता, त्याची ओळख आपण करून घेऊया. पहिल्या अध्यायाच्या चौथ्या वचनात लिहिलेलं आहे की देव पित्यापासून व ख्रिस्त येशू आपला तारणारा याच्यापासून कृपा व शांती असो. त्या दुसऱ्या वचनापासून जर आपण वाचलं तर तीतबद्दल असं लिहिलेलं आहे की त्या जीवनाची आशा बाळगणाऱ्या देवाच्या निवडलेल्या लोकांच्या विश्वासासाठी, सुभक्तीच्या सत्याच्या ज्ञानासाठी येशू ख्रिस्ताचा प्रेषित पाऊल, देवाचा दास पाऊल याच्याकडून, देवपित्याकडून ख्रिस्त येशू आपला तारणाऱ्यास कृपा व शांती असो. आता हे पत्र पाऊल तीताला उद्देशून लिहित असताना याची ओळख आपल्याला गलतीकरास पत्राचा दुसरा अध्याय आणि याच्या तिसऱ्या वचनात आढळते. गलेशियन्स 2:3 या ठिकाणी दुसऱ्या अध्यायाच्या पहिल्या वचनात पाऊल लिहितो की नंतर 14 वर्षांनी बर्नाबाबरोबर मी पुन्हा यरुशलेमेस वर गेलो. ज्यावेळेस पावलाला दर्शन झालं त्याच्यानंतर, आणि मग तो म्हणतो की मी आपल्याबरोबर तीतालाही घेतलेले होते. मी आपल्याबरोबर म्हणजे पावलाबरोबर तीत त्यावेळेस यरुशलेमला गेलेला होता. नंतर तिसरं वचन गलती 2 आणि 3, तथापि माझ्याबरोबरचा तीत हा हेलेनी असताही. हेलेनी हा शब्द अंडरलाईन करा. हेलेनी म्हणजे ग्रीक, म्हणजे तीत हा यहुदी नव्हता तर हेलेनी म्हणजे ग्रीक जातीने ग्रीक असा होता, हे आपल्याला समजतं. आणि तिताला पत्राच्या पहिल्या अध्यायावरून आपल्याला समजतं पहिल्या वचनामध्ये की माझे खरेखुरे लेकरू तीत यास. तिताला पत्र पहिला अध्याय पहिलं वचन म्हणजे तीत हा पौलाचा विश्वासातला पुत्र होता, मुलगा होता की ज्याला पौलाने देवाकडे आणलेलं होतं. पौल ज्याचा आत्मिक पिता होता. आता 3 वेळेस पौलाने त्याला कामगिरीवर पाठवलं. याचा उल्लेख आपल्याला दुसऱ्या करिंथकरांस पत्रात आढळतो. आता तीताचा उल्लेख जरी प्रेषितांच्या कृत्यमध्ये आढळत नाही तरी पौलाच्या पत्रांमध्ये आपल्याला त्याचं नाव आढळतो, तीत. आणि त्याच्याबद्दल तो लिहिताना त्याचं नातं पौलाचं तीताशी कसं होतं, दुसरे करिंथ 2 आणि वचन 13, तेव्हा माझा बंधू तीत हा मला भेटला नाही म्हणून माझ्या जीवाला चैन पडेना. या ठिकाणी पौल तीताला माझा बंधू असं म्हणतो, ख्रिस्तातला बंधू. आणि नंतर 8व्या अध्यायाचं 23वं वचन, दुसरे करिंथ 8 आणि वचन 23, या ठिकाणी तीताबद्दल पौल काय लिहितो बघा. तीताविषयी कोणी विचारील तर तो माझा साथी किंवा सहकारी व तुमच्याकरिता माझा सहकारी साथी आहे. म्हणजे तो पौलाचा पण सोबती होता आणि पौलाबरोबर काम करणारा त्याचा सहकारी होता, त्याचा सहयोगी पण होता, त्याच्या संगती असायचा मदतीला आणि त्याच्यासोबत सेवा देखील करत असत. आता 5व्या वचनात तिताला पत्राच्या पौल लिहितो, तिताला पत्र पहिला अध्याय 5वं वचन बघा, जर तुमच्यापुढे शास्त्र असेल तर. मी तुला क्रेतात यासाठी ठेवून आलो की, क्रेतात हा शब्द अंडरलाईन करा. आता क्रेत नावाचं एक बेट मेडिटेरियन आयलँडमध्ये, मेडिटेरियन सीमध्ये आहे. युरोप खंडाजवळ जो समुद्र, त्याच्यामध्ये एक छोटंसं बेट आहे क्रीट, आज पण आहे. आणि त्या ठिकाणी पौलाने तीताला पाठवलेलं आहे. विचार करा आता त्या ठिकाणचं वातावरण, त्या ठिकाणचे लोक कसे होते याचं वर्णन आपल्याला पहिल्या अध्यायाच्या 12 आणि 13 वचनात आढळतं. तिताला पत्र 1, 12 आणि 13. त्या लोकातील त्यांचाच कोणी एक संदेष्टा म्हणतो, क्रेतीय सदा लबाड, दुष्ट पशु, आळशी व खादाड असतात. आता जरी आपल्या पुढे त्या काळचे व्हिडिओ नाहीत तरी शास्त्राच्या वचना एकमेकांना जुळवून एक चित्र तयार होतं आणि आपल्याला समजतं की त्या बेटावरचे लोक कशा टाईपचे होते, तीत कोण होता. आता 4 शब्दांनी त्या लोकांचं वर्णन केलेलं आहे. क्रेत येथले लोक, कसे होते बघा. पहिली गोष्ट आहे ते लबाड, दुसरे दुष्ट पशु, म्हणजे अतिशय रफ असे ते लोक होते, निर्दयी. तिसरा शब्द आहे आळशी आणि चौथा शब्द आहे खादाड. आता विचार करा, अशा टाईपच्या लोकांमध्ये जाऊन कोणी सेवा करायला आनंदाने जाईल का? आणि अशा लोकांकडे जाऊन सेवा करणं म्हणजे किती मोठं चॅलेंज आहे, किती मोठं आव्हान आहे तरुण तीतापुढे. परंतु पावलाने त्याला अशा लोकांकडे पाठवलेलं आहे कारण त्यांच्यातले काही लोक देवाकडे वळलेले होते. क्रेत या बेटावर एक मंडळी स्थापन झालेली होती, परंतु ती व्यवस्थित नव्हती, अजून व्यवस्थित सेटअप झालेला नव्हता. परंतु काही लोक देवाकडे वळलेले होते आणि म्हणून पाऊल त्याला क्रीत या बेटावर पाठवतो. पाचवं वचन बघा, तीताला पत्र 1 आणि वचन 5, मी तुला क्रेतात यासाठी ठेवून आलो की तू अपुऱ्या राहिलेल्या गोष्टींची व्यवस्था करावी आणि मी तुला आज्ञा केल्याप्रमाणे तू प्रत्येक नगरात वडील नेमावे. म्हणजे ह्या बेटावरच्या प्रत्येक नगरात जवळजवळ मंडळी स्थापन झाली होती, विश्वासणारे लोक होते, परंतु त्यांच्यावर पाळक किंवा वडील एल्डर्स हे नव्हते. आणि हे काम तीतावर सोपवलेलं होतं की जे काही कार्य अपूर्ण राहिलं त्याची व्यवस्था करावी आणि वडिलांची नेमणूक करावी. ह्या दोन कारणासाठी पावलाने त्याला क्रीत येथे पाठवलेलं आहे. आता दुसरा पॉईंट असा, पहिला पॉईंट आपण पाहिला की तीत कोण होता. दुसरा पॉईंट असा की प्रभू येशूची सुवार्ता क्रीत या बेटावर कशी पोहोचली, की हे जर असे विचित्र लोक, दुष्ट पशु, खादाड, लबाड वगैरे, परंतु ह्या बेटावर ख्रिस्ताची सुवार्ता कशी गेली, आणि हे देखील आपल्याला देवाच्या वचनावरून समजतं. प्रेषितांचे कृत्ये याच्या दुसऱ्या अध्यायामध्ये जर आपण वाचलं तर पेंटेकॉस्टच्या दिवशी ज्यावेळेस शिष्यांवर पवित्र आत्मा उतरला त्यावेळेस पेंटेकॉस्टचा सण होता आणि त्या सणाला यहुदी लोकच नव्हे तर त्यात काही विदेशी लोकसुद्धा त्यांच्यामध्ये येत असतात. आणि म्हणून प्रेषितांचे कृत्य याचा दुसरा अध्याय याच्या 11 वचनात आपण वाचतो, ज्यावेळेस अन्य भाषेत हे शिष्य बोलू लागले आणि वेगवेगळ्या भाषेचे लोक जमले होते, 10व्या वचनापासून सांगितलेलं आहे.
पुरुगिया, पंफुलिया, मिसर, कुर्नेचा जवळचा लिबुआ देश यात राहणारे यहुदी व यहुदी मतानुसार असे रोमन प्रवासी. आणि 11 वचन बघा, प्रेषितांची कृत्ये 2 आणि 11. क्रेतीय म्हणजे क्रेत ह्या बेटावर राहणारे क्रेतीय, अरब असे आपण त्यांना आपापल्या भाषेत देवाची महत्कृत्य सांगताना ऐकलो. म्हणजे हे जे क्रेतीय लोक पेंटिकॉस्टच्या सणाला यरुशलेमेत आलेले होते, त्यांनी प्रभू येशूवर विश्वास ठेवला आणि ते देवाकडे वळले आणि नंतर त्यांनी आपल्या देशाला जाऊन, क्रेतला जाऊन त्यांच्या लोकांना सुवार्ता सांगितली आणि तिथले क्रेतावरच्या बेटावरचे लोक ख्रिस्ताकडे वळले आणि अशा रीतीने मंडळींची सुरुवात झाली. परंतु ती व्यवस्थित नव्हती, पवित्र शास्त्रानुसार नव्हती, त्यांच्यावर कोणी वडील किंवा पाळक नेमलेले नव्हते आणि हे काम तीताला करण्यासाठी पावलाने त्याला तिथे पाठवलेलं आहे. आता ह्या लोकांचे काय प्रॉब्लेम होते हे आपण 10व्या वचनात वाचतो. तिताला पत्र पहिला अध्याय 10वं वचन. कारण अनावर व व्यर्थ बोलणारे आणि फसविणारे पुष्कळ लोक आहेत, त्यात विशेष करून सुनता झालेल्यांपैकी आहेत. सुनता झालेल्यांपैकी म्हणजे यहुदी, इस्रायली. आणि ते कसे आहेत? अनावर व व्यर्थ बोलणारे आणि फसविणारे. आणि तो म्हणतो की त्यांचे तोंड बंद केले पाहिजे. वचन 11, जे शिकू नये ते अनितीने पैसा कमवण्यासाठी शिकवून ते संपूर्ण घराण्याच्या विश्वासाचा नाश करतात. म्हणजे प्रॉब्लेम असा झालेला होता की ह्या लोकांनी येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवला होता, जरी हे वेगळ्या जातीचे होते, भाषेचे होते तरी, परंतु काही यहुदी लोक त्यांना सांगत होते की नाही, यहुदी नियमशास्त्र, मोशाचा नियमशास्त्र पाळलं पाहिजे, सणवार पाळले पाहिजे, आणि अशा प्रकारे त्यांना भडकावत होते, खोटं शिक्षण देत होते. आणि या ठिकाणी सांगितलेलं आहे की जे शिकवू नये ते शिकवत होते, व्यर्थ बोलणारे, फसवणारे, यांचं इंटेन्शनच रॉंग होतं. जरी ते इस्रायली होते, अब्रामाचे संतान होते, तरी ह्या नवीन विश्वासणाऱ्या विधर्मी लोकांना ते चुकीचं शिक्षण देत होते, मिसगाईड करत होते. हा प्रॉब्लेम त्या ठिकाणी होता. म्हणजे दोन प्रकारचे प्रॉब्लेम क्रेतच्या बेटावर होते आणि ह्या लोकांच्या किंवा ह्या मंडळांमध्ये आता हे चॅलेंज, हे आव्हान तीताने फेस करायचं आहे आणि ते प्रॉब्लेम सोडवायचे आहेत. पहिला प्रॉब्लेम काय होता की हे लोक दुष्ट, आपण वाचलं दुष्ट पशु, लबाड, खादाड वगैरे, हा पहिला प्रॉब्लेम. आणि दुसरा प्रॉब्लेम होता की खोटं शिक्षण, त्या क्रेत बेटावर काही यहुदी लोक खोटं शिक्षण देत होते.
आणि म्हणून पावलाने तीताला तिथं पाठवलेलं आहे मंडळ्या स्थिर करण्यासाठी, या लोकांना स्थिर करण्यासाठी. आता तिसरा पॉईंट, ह्या पत्राचा मुख्य विषय किंवा मुख्य शब्द आहे चर्च मॅनेजमेंट, की मंडळीची किंवा चर्चची व्यवस्था. म्हणून ह्या पत्रामध्ये तिमोथेचा रोल किंवा भूमिका, त्याची जबाबदारी पाऊल त्याला सांगतो आणि कशा रीतीने मंडळीची व्यवस्था करायची आणि तिच्यावर देखरेख करायची ह्याच्याबद्दलच्या सूचना तो देत आहे. आता पाऊल वयस्कर वयोवृद्ध आहे, तीत हा तरुण आहे आणि अशा प्रकारच्या लोकांत जिथं वेगवेगळ्या समस्या आहेत तिथं तो आता जाणार आहे, म्हणून त्याला उत्तेजनाची गरज आहे, त्याचबरोबर त्याला मार्गदर्शनाची गरज आहे. आणि किती तरुण सेवकांना माहीत आहे की त्यांना आपल्यापेक्षा वडीलधाऱ्या सेवकांकडून उत्तेजनाची गरज असते आणि मार्गदर्शनाची गरज असते. आता हे पत्र तीताला खंबीर करण्यासाठी, उत्तेजन देण्यासाठी आणि मार्गदर्शन करण्यासाठी लिहिलेलं आहे की जो अधिकार प्रभू येशू ख्रिस्तामध्ये त्याला आहे, जो अधिकार त्याने पावलामध्ये आणि इतर प्रेषितांमध्ये पाहिलेला आहे, त्यांचा प्रतिनिधी म्हणून आता तो क्रेत या बेटावर चाललेला आहे आणि जे काही अव्यवस्थितपणा आहे तो व्यवस्थित करण्यासाठी, खोट्या शिक्षकांना तोंड देण्यासाठी आणि खरंच शिक्षण देण्यासाठी. आणि ह्या पत्रामध्ये मंडळीचे पाळक किंवा वडील यांचं क्वालिफिकेशन काय असावं लागतं आणि चर्च मेंबर जे ख्रिस्ताकडे वळलेले लोक त्यांचं वर्तन कसं असावं लागतं हे पण सांगितलेलं आहे. आता याची मुख्य वचनं जे आहेत, पहिल्या अध्यायाचं 5वं वचन, मी तुला क्रेतात यासाठी ठेवून आलो की तू अपुऱ्या राहिलेल्या गोष्टींची व्यवस्था करावी. याच्यावरून आपल्याला दिसून येतं की अगोदर पावलाने क्रेताला भेट दिली होती, पाहिलं होतं आणि त्याला हे अव्यवस्थितपणा दिसून आला, परंतु काही कारणामुळे पाऊल तिथे जास्त दिवस राहू शकला नाही. आपल्याला माहीत नाही काय कारण होतं, म्हणून नंतर त्याने कालांतराने तीताला पाठवलेलं आहे. अपुऱ्या राहिलेल्या गोष्टींची व्यवस्था करावी आणि मी तुला आज्ञा केल्याप्रमाणे तू प्रत्येक नगरात वडील नेमावे. हे एक मुख्य वचन आहे. दुसरं वचन आहे दुसऱ्या अध्यायाचं 10वं वचन, तिताला पत्र 2:10.
9 आणि 10 आपण वाचू. दासांनी आपल्या धन्यांच्या अधीन राहावे, त्यांनी सर्व प्रकारे त्यांना संतुष्ट करावे, उलट बोलू नये, त्यांना लुबाडू नये, तर सर्व प्रकारे इमाने इतबारे वागावे, यासाठी की, आणि आता ऐका, आणि तुम्हाला माहिती आहे यासाठी की आल्यावर काय करायचं, यासाठी की त्यांनी सर्व गोष्टीत आपला तारणारा देव याच्या शिक्षणास शोभा आणावी असा बोध कर. म्हणजे जसा विश्वास आहे तसं त्यांनी आचरण करावं. ते म्हणतात जसे विचार तसे आचार. तर तुमचा विश्वास कसा, तुमचे विचार कसे, त्याच्यावर तुमचं आचरण अवलंबून आहे. जर आचरण चुकीचं आहे म्हणजेच विचार चुकीचे आहेत, म्हणजेच विश्वास चुकीचा आहे. पण विश्वास आणि विचार जर योग्य असतील तर आचरण आपोआप त्याला धरून राहील, त्याच्याप्रमाणे असेल. तर दुसऱ्या अध्यायाच्या 10व्या वचनात असं म्हटलेलं आहे की देव जो आपला तारणारा याच्या शिक्षणास शोभा आणावी, म्हणजे आपली साक्ष कशी असावी या विषयाने. आणखी एक तिसरं जे मुख्य वचन आहे ते तिसऱ्या अध्यायाचं 8वं वचन 3 आणि 8. हे वचन विश्वसनीय आहे आणि तू ह्या गोष्टीविषयी खात्रीने सांगत असावे अशी माझी इच्छा आहे, यासाठी की ज्यांनी देवावर विश्वास ठेवला आहे त्यांनी चांगली कृत्ये करण्याचे मनावर घ्यावे. ह्या गोष्टी माणसांसाठी चांगल्या व हितकारक आहेत. म्हणजे ज्यांनी विश्वास ठेवला आहे त्यांनी चांगली कृत्ये करण्याचे, चांगलं करण्याचं मनावर घ्यावं. तर हे काही मुख्य वचनं याच्यातले आहेत. आता ह्या पत्राची रूपरेषा आपण पाहू. रूपरेषा, आउटलाईन. पहिला पॉईंट असा आहे, वचना पहिला अध्याय 1 ते 16, पहिला पॉईंट 1:1 ते 16, वडिलांची नेमणूक. वडिलांची नेमणूक. आता त्याच्याच मध्ये खाली लिहा वचनं 1 ते 11 प्रस्तावना, त्याच्या खाली वचनं 5 ते 9 वडिलांची नेमणूक, आणि वचनं 10 ते 16 खोट्या शिक्षकांना ताडण किंवा खोट्या शिक्षकांना विरोध करणे. हा झाला पहिला पॉईंट. आता दुसरा पॉईंट 2:1 ते 3:15, म्हणजे दुसरा अध्याय पहिलं वचन ते तिसरा अध्याय 15 वचन, अपुऱ्या राहिलेल्या गोष्टींची व्यवस्था. दुसरा पॉईंट काय? अपुऱ्या राहिलेल्या गोष्टींची व्यवस्था. त्याच्यामध्ये 2:1 ते 15 योग्य शिक्षण देणे, त्याच्याखाली 3:1 ते 11 चांगली कृत्य करणे किंवा चांगलं करणे, आणि 3:12 ते 15 सारांश आहे. अशी ही आउटलाईन ह्या पुस्तकाची आहे. आता ह्या पुस्तकातले, ह्या पत्रातले मुख्य धडे कोणते जर आपण पाहूया. इम्पॉर्टंट लेसन्स जे आज आपल्याला लागू आहे, जे आपण आपल्या जीवनाला लागू करू शकतो. काही महत्त्वाचे धडे आहेत. 3 धडे प्रामुख्याने आज आपण पाहूया. पहिला धडा हा तो वचन 1 पहिल्या अध्यायाचा 1:16 आधारित आहे. तिताला पत्र 1 आणि वचन 16 आपण जरा वाचू. आपण देवाला ओळखतो असे ते बोलून दाखवतात, परंतु कृतींनी त्याला नाकारतात. ते अमंगळ, आज्ञाभंजक व प्रत्येक चांगल्या कामास नालायक आहेत. आता याच्यावरून पहिला धडा असा की आपला जो विश्वास किंवा शिकवण आहे त्याच्यानुसार आपलं वर्तणूक पाहिजे. आपलं शिक्षण किंवा आपल्या विश्वासानुसार आपली वर्तणूक असावी, पहिला धडा. दुसरा धडा आपल्याला दुसऱ्या अध्यायाच्या 11 आणि 12 वचनात आढळतो. तिताला पत्र 2:11 आणि 12. कारण सर्व माणसांना तारण देणारी देवाची कृपा प्रगट झाली आहे. सर्व माणसांना अंडरलाईन करा. तो आपल्याला असे शिकवतो की धन्य आशा प्राप्तीची, म्हणजे आपला थोर व तारणारा देव असा जो येशू ख्रिस्त याचे गौरव प्रगट होण्याची वाट पाहत आपण अभक्तीला व ऐहिक वासनाला नाकारून सांप्रतच्या युगात मर्यादेने, नीतीने व सुभक्तीने वागावे. की देवाची कृपा प्रगट झालेली आहे, आपण विश्वास ठेवून ती स्वीकारलेली आहे, मग आपली जबाबदारी काय की काय आपण करू नये आणि काय करावं हे तो सांगतो 12 आणि 13 वचनात. की ती कृपा आपल्याला असे शिकवती की आपण अभक्तीला व ऐहिक वासना नाकारून सांप्रतच्या युगात मर्यादेने, नीतीने व सुभक्तीने वागावे. म्हणजे देवाने आपली क्षमा केली, देवाने कृपा केली म्हणजे आपण कसंही वागायचं असं नाही. एकदा आपण त्याच्या पुत्राने कन्या झालो तसं नाही आहे. आज काही चर्चेस, काही ठिकाणी हायपर ग्रेस नावाची डॉक्ट्रिन शिकवले जाते की कृपेचा काळ आहे, कृपेत आपण आहोत, त्याच्यामुळं काही केलं तरी चालतं, देवाने एकदाच सगळ्या पापांची क्षमा केलेली. असे काही चर्चेस, असे काही डॉक्ट्रिन्स सध्या आहेत.
मला माहीत नाही तुम्ही ऐकले का नाही, परंतु असं जगात असं अनेक ठिकाणी अशा काही मंडळांमध्ये शिकवलं जातं की कृपेचा काळ आहे, तारण कृपेने झालेले, एकदा क्षमा झालेली आहे, विषय संपलेला आहे, म्हणून आता आपण कसंही वागलो, काही केलं तरी काही फरक पडत नाही, आपलं तारण नष्ट होत नाही. पण तसं नाही आहे. उलट जर कृपेचा अनुभव आपण घेतला, तारणाचा अनुभव घेतला, तर आपण परत ज्या गोष्टीतून आपलं तारण झालं, ज्याच्यातून आपण मुक्त झालो, ते आपण करणारच नाही, नाही का, जर खरंच तारण झालं तर. पण जर नुसतंच बुद्धीने डोक्याने विश्वास ठेवला असेल आणि स्टडी करत असो पण अनुभव नसेल तर मात्र तसं होईल. आणि म्हणून दुसरा धडा हा की कृपेमुळे आपली धार्मिकता वाढते. Grace elevates godliness. कृपेमुळे आपण अधिक धार्मिक जीवन, समर्पित जीवन जगतो, त्याच्या उलट नाही. हा दुसरा धडा. आणि तिसरा धडा आपल्याला तिसऱ्या अध्यायाच्या 4 ते 7 या वचनात आढळतो. आपण वाचू तिताला पत्र 3 आणि वचन 4 ते 7. परंतु जेव्हा आपला तारणारा देव याची दया व कृप व मनुष्यावरील प्रेम प्रगट झाले, तेव्हा आपण केलेल्या नीतीच्या कृत्याने नव्हे, नव्हे हा शब्द अंडरलाईन करा. कारण का? कारण जर तुम्हाला वाटत असेल की आपण जर चांगलं वागलो, चांगलं केलं, आज्ञापालन केलं तर, म्हणून तसं वाटू नये, फसवणूक होऊ नये, म्हणून तो म्हणतो की आपण केलेल्या नीतीच्या कृत्याने नव्हे तर नव्या जन्माचे स्नान व पवित्र आत्म्याने केलेले नवीकरण यांच्याद्वारे त्याने आपल्या दयेनुसार आपल्यास तारिले. का तारिले? त्याच्या दयेनुसार. आपण नीतीची कृत्य केली, आज्ञापालन वगैरे त्याच्यामुळे नाही, आपण किती चांगलं वागलो, किती चांगले आहोत म्हणून नाही, देव दयाघन आहे म्हणून तो म्हणतो. म्हणून त्याने आपल्याला तारिले. त्याने तो आत्मा आपला तारणारा येशू ख्रिस्त त्याच्याद्वारे आपल्यावर विपुलपणे ओतला आहे, यासाठी की, कशासाठी? आपण त्याच्या कृपेने नीतिमान ठरवून आशा धरल्याप्रमाणे युगानुयुगाच्या जीवनाचे वारीस व्हावे. हा उद्देश आहे याच्यामध्ये. आणि म्हणून तिसरा धडा हा की देवाच्या कृपेचा आणि दयेचा आपल्याला अनुभव आल्यानंतर आपोआप आपलं आचरण बदलतं.
देवाच्या दयेचा, कृपेचा अनुभव आल्यावर किंवा तारण झाल्यावर आपलं आचरण आपोआप बदलतं. हा तिसरा धडा. तर अशा प्रकारचं एक छोटंसं पण महत्त्वाचं पत्र आहे की जे पौलाने तीताला लिहिलं, ज्याच्याबद्दल फारसं आजकाल आपण उपदेश ऐकत नाही, पाळक लोकांना शिकवताना ऐकत नाही, परंतु ते महत्त्वाचं आहे कारण ते देवाचं वचन आहे.